मुंबई येथील नानावटी हॉस्पिटलमधील फिजिओथेरपी विभाग प्रमुख आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी फिजीओथेरपीस्ट डॉ. अली इराणी यांनी येथील एशियन नोबल हॉस्पिटलला सदिच्छा भेट देऊन हॉस्पिटलच्या वतीने दिले जाणाऱ्या विविध वैद्यकीय सेवा सुविधांविषयी समाधान व्यक्त केले. यावेळी नोबलचे संचालक डॉ. बापूसाहेब कांडेकर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करून सन्मान केला. याप्रसंगी हॉस्पिटलचे CEO Vijay Nikam, Rahul Hire, Dnyaneshwar Suryavanshi आदी उपस्थित होते. यावेळी डॉ. इराणी म्हणाले की, नगर येथे नोबल हॉस्पिटलच्या माध्यमातून मोठ्या शहरात उपलब्ध असलेल्या सर्व प्रकारच्या दर्जेदार वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. त्यामुळे रुग्णांची गरज पूर्ण होऊन त्यांचा वेळ आणि पैशांची बचत झाली आहे. त्यांना होणारा त्रास कमी झाला आहे. हे एक हॉस्पिटल नसून मंदिर आहे. मंदिरात गेल्यानंतर भाविक समाधानी आनंदी चेहऱ्याने जसा बाहेर पडतो तसेच या हॉस्पिटलचे आहे. येथील स्वच्छता, टापटीपणा, रुग्णांच्या प्रती असलेली भावना उत्साहित करणारी आहे. डॉ. कांडेकर चांगली सेवा देत आहेत. खऱ्या अर्थाने हॉस्पिटलमध्ये असलेल्या श्री साईबाबा मंदिरात येऊन साईबाबांचे दर्शन झाल्याचे ते म्हणाले. यावेळी डॉ. बापूसाहेब कांडेकर यांनी डॉ. इराणी यांना हॉस्पिटलच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या विविध योजनांची सविस्तर माहिती दिली.
हाय, मैं डॉक्टर अली ईरानी हूँ, नानावटी मैक्स हॉस्पिटल मुंबई से। आज ahmednagar आया हूँ नोबल हॉस्पिटल में, डॉक्टर दांडेकर से मिले और काफ़ी बढ़िया हॉस्पिटल मुझे लगा। हमारे उसका जो ICU और ICCU है, हम मुंबई के हॉस्पिटल से कंपेयर कर सकते हैं। और काफ़ी सरप्राइज़ हुआ कि यहाँ बाईपास सर्जरी भी होता है। रूम्स काफ़ी क्लीन थे, ICU एकदम बढ़िया था, हमारे बॉम्बे स्टैंडर्ड का था। और ये चाहूँगा कि बड़े आज।
नए साल की सर।